Good morning, my dear student. चला, आज आपण इयत्ता दुसरीच्या खेळू करू शिकू या पुस्तकातील पान नंबर 14 वरील 3 खेळ व शर्यती यामधील 3.1 मनोरंजनात्मक खेळ बघणार आहोत. तर बघा, आता मनोरंजनात्मक म्हणजे काय? काय बरं मनोरंजनात्मक म्हणजे काय? तर मनोरंजनात्मक म्हणजे ज्या खेळातून आपल्याला आनंद मिळतो त्या खेळाला म्हणायचं मनोरंजनात्मक खेळ. बघा, पहिला खेळ दाखवलेला आहे, काय वाचा बरं? पोत्यांची शर्यत. बघा, मग या शर्यतीमध्ये ही जी पोत्यांची शर्यत आहे यामध्ये पोते वापरले जातात. काय घातलं जातं? पोते. कमरेपर्यंत पोतं घालायचं आणि समोर एक ठराविक रेषा आखलेली असेल तर त्या रेषेपर्यंत उड्या मारत मारत जायचं. यामध्ये एक पेक्षा जास्त विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात आणि जो सगळ्यात पहिलं त्या रेषेला जाऊन स्पर्श करेल तो या खेळामध्ये काय असतो? जिंकलेला असतो. अशी आहे ही पोत्याची शर्यत. तुम्ही खेळले का कधी पोत्याची शर्यत? नाही खेळले? ठीक आहे. त्यानंतरचा पुढचा खेळ आहे, वाचा काय आहे?
फुगा
हम्म?
फुगा उडवत नेणे.
फुगा उडवत नेणे. खेळले का हा खेळ तुम्ही? वर्गात फुगे उडवलेले आहे की नाही? तर बघा, आता मग या खेळामध्ये काय असतं, तर फुगा असतो तो उडवत उडवत ठराविक रेषेपर्यंत आपल्याला तो न्यायचा असतो. यामध्ये सुद्धा एकापेक्षा जास्त विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात आणि ठराविक रेषेपर्यंत जो पहिला जाऊन तिथे स्पर्श करेल तो या खेळामध्ये काय असतो? जिंकलेला असतो. बघा, आता खाली काय चित्र आहे, वाचा बरं. चित्राच्या खाली काय लिहिलंय?
फिरत्या दोरीवर उड्या.
हा, फिरत्या दोरीवरून उड्या. मग आता बघा, तुम्ही दोरीवरून उड्या मारल्या आहे की नाही? हा, मग तसाच हा एक खेळ आहे. यामध्ये बघा, दोन मुलींनी दोरी धरलेली आहे, हो की नाही? दिसते का? आणि त्या दोन मुली दोरी अशी फिरवत आहे गोलाकार आणि एक मुलगी त्यावरून काय करते?
उड्या.
हा, उड्या मारत आहे. मग हा खेळ खेळताना तोल सांभाळावा लागतो आणि बरोबर दोरीचा अंदाज बघून उडी मारावी लागते. मग या खेळामध्ये बघा, दोन मुली लागतात आणि एक उडी मारणारी मुलगी लागते आणि साहित्य लागतं दोरी, हो की नाही? त्यानंतरचा बघा खालचा खेळ आहे लंगडीने बाद करणे. बघा, पुढचा खेळ आहे काय आहे, वाचा बरं.
लंगडीने बाद करणे. बघा, हा पण खेळ तुम्ही खेळलेले आहात. या खेळामध्ये एक गोल आखला जातो, रिंगण केलं जातं हं? आणि त्यामध्ये काही पळणारे खेळाडू असतात आणि एक जण लंगडी घालत असतो. मग त्या लंगडी घालणाऱ्याने जे पळत आहे मुलं त्या गोलामध्ये, त्या गोलातल्या मुलांना काय करायचं असतं? पकडायचं करायचं, पकडायचं आहे की नाही? आणि मग पकडल्यावर तो मुलगा काय होत असतो? आऊट होत असतो. म्हणजेच हा खेळ आहे लंगडीने बाद करणे. बघा, चित्रामध्ये दाखवलेला आहे, तो मुलगा लंगडी घालतोय आणि एका मुलाला त्यांनी पकडलेलं आहे, म्हणजे तो मुलगा काय झालेला आहे? आऊट झालेला आहे. बघा, पुढचा खेळ आहे चेंडू शिवाशिवी. हा खेळ तुम्ही खेळलाय ना? हा. बघा, याच्यामध्ये तो चेंडू घेतो एक जण आणि तो चेंडू दुसऱ्याला मारतो आणि मग ज्याला त्याचा स्पर्श होईल त्याने तो चेंडू घ्यायचा आणि त्याने पण इतरांना तो मारायचा. असा हा खेळ आहे. याचं नाव आहे चेंडू शिवा शिवी. बघा, हे असे मनोरंजनात्मक खेळ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.